हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दोन अपूर्णांकाचा गुणाकार, यालाच आपण मल्टिप्लिकेशन ऑफ टू फ्रॅक्शन असंही म्हणतो इंग्लिशमध्ये. तर आपण पहिला प्रश्न पाहू, 7/5 आणि 1/5, 1/4, म्हणजे 7/5 आणि 1/4. इथे आपल्याला पाहायचं आहे की कुठे काटाकाटी होऊ शकते. अंशाची आणि छेदाचीच काटाकाटी करायची आहे, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरचीच काटाकाटी करायची होते का इथं नाही. मग डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला काय करायचं, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं, 7 1 जा 7 आणि हे 5 चोक 20. काटाकाटी होत असला तरच करायचं आहे. अजून आपण बरेचसे प्रश्न पाहू जेणेकरून तुमचा कन्सेप्ट क्लिअर होईल. 6/7 into 2/5. पहा याच्यामध्ये पण पहा आपल्याला ह्या दोन ह्या दोघांचा भागाकार होते, पण अंशा अंशाचा भागाकार नाही करायचा, अंशाचा आणि छेदाचा भागाकार होतो. ठीक आहे, अंशा अंशाचा भागाकार करायचा राहतो का नाही, दिसते का व्यवस्थित? चल मग काय करायचं, मग ह्या दोघांचा गुणाकार करायचा 12 आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा 7 5 35. ठीक आहे, अतिशय सोपे आहेत, थोडेसे प्रश्न सोपे आहेत. काही प्रश्नामध्ये जिथं काटाकाटी करायची तिथं आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचे आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला पाहूत आपण, 5/9 आणि 4/9. इथे जर पाहिलं आपण तर इथे पण आपला खालचा अंशाचा छेदाचा भागाकार होत नाही, त्याच्यामुळे हे 20 दशावर तसे लिहायचे आणि हे 9 9 9 1 9 9 जा 81. पण हा प्रश्न वेगळ्या पद्धतीचा असला असता, समजा असा 5/9 into 9/4 असा प्रश्न असला असता तर मग मात्र आता इथे काटाकाटी होते, हे की नाही. मग इथे हे 9 कटतात, हे 9 कटतात, उत्तर इथे 5 आणि 4, 5/4 म्हणजे 5/4. आता आपण इथे अजून एक हा प्रश्न पाहिला होता, ठीक आहे, त्याला थोडा आपण चेंज केला असतं तर 6/7 into 5/2 असा प्रश्न असला असता. बघा याला पण 2 भाग जाते, याला पण 2 भाग जाते, आहे की नाही. म्हणून याला 3 बे त्रिक 6, याला 2 न गेला 1. आता कुठेही काटाकाटी होत नाही, त्याच्यामुळे हे झाले 7 3 5 15, गुणाकार करायचा, हे 7 1 7, अशा पद्धतीची उत्तरं आपल्याला मिळून जातात. त्याच्या पुढचा प्रश्न आपल्याला 4/33 multiply by 21/16. आता पहा इथं याला पण 4 जातो, याला पण 4 जातो. 4 1 जा 4, 4 4 जा 16. याला पण 3 डिवाईड जातं, याला पण 3 डिवाईड जातं. 3 7 जा आणि 11 11 3 33 असं म्हणू शकतो. ठीक आहे, 11 3 33, याला 3 7 21, हे दोघाला पण 3 भाग जातो बेसिकली. आता हे 7 1 7 उरले आणि 11 4 44 उरले. अशा पद्धतीने आपण उत्तर केलं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहू. समजा इथं 3/5 आहे आणि इथं आहे 5/3, आहे की नाही. मग अशा वेळेस काय उत्तर येईल आपलं? अशा वेळेस आपलं एक, तर अशा वेळेस होईल हे 3 1 3, 3 1 3 कटून जातात, हे 5 1 5 आणि हे 5 1 5 कटून जातात. मग आपलं उत्तर काय आहे ना, कटून गेलेत ना सगळे, मग एक उत्तर येणार. उत्तर काय राहणार? 1. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न मी आधीच लिहून घेतला. आता इथे खालीवरी कुठेही भागाकार होत नाही, हे 2च्या पाड्यात येत नाही ना, असं 5च्या पाड्यात येत नाही. मग 7 1 7 याचा गुणाकार करायचा आणि छेदाचा गुणाकार करायचा, 5 2 10. पहा आपण जसं गुणाकार करतोय तसं भागाकार पण करणार आहे. याची जास्त प्रॅक्टिस हो म्हणून मी जास्त प्रश्न घेतोय. ठीक आहे. त्याच्यानंतर समजा 5/7 असले असते आणि 7/5 असले असते, मग याचं इथं काटाकाटी कशी होणार? हे बघा इथं 5 आहे, खालीवरी असेल तर कट होऊन जातात खालीवरी. मग उत्तर काय येणार? सगळेच कटल्यावर उत्तर येते 1. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे 9/7, 9/7 आणि इथे आहे आपलं 14/12. बघा याला 3 न जातं, याला 3 न जातं, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12. याला जाते भाग 7 न, याला पण 7 न, 7 दोन्ही 7 दोन्ही 14, 7 1 7. आता याला पण 2 न जातो, याला पण 2 न जातो, बे 1 बे, बे दोन्ही 4, उरलं काय 3 1 3 उरले आणि खाली 2 उरले. त्याच्या पुढचा प्रश्न 5/10 गुणिले 7/5 4. आता इथं केलं, इथं भाग जातो याला 5 न जातो, याला पण 5 न जातो. 5 1 5, 5 दोन्ही 10. आता काटाकाटी कुठेही होत नाही. 7 1 7 आणि बे चोक 8. एक प्रश्न मी देतो, जर तुम्हाला आलं तर ती मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर करून दाखवायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला जर व्हिडिओ समजला असेल तर हे याचं उत्तर काय येतं ते कमेंट बॉक्समध्ये करायचं आणि उत्तर द्यायचं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.